हॅलो सर्वांना नमस्कार. इथे आजी आज अनारसं बनवत होती. आईने 4 दिवस आधीच 1 किलो तांदूळ भिजत घातलं होतं व आज तिने वाळत घालून पावडर बनवत होती ती मिक्सरवरती. मस्तपैकी तांदळाची पावडर बनवली तिने. तुम्ही इथे बघू शकता, एकदम बारीक पावडर बनवली होती तिने. मग ती मैद्याच्या चाळणीने तिने चाळून देखील घेतली आणि चाळल्यावरती एकदम पिठासारखी पावडर लागते हाताला. उरलेलं जे चाळणीतलं होतं ते पुन्हा मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं बारीक करून. इथे मम्मीने देखील गूळ खिसला होता. आपल्याला गूळ किलो तांदळाला आपल्याला 3 पावशेर गूळ लागला. इथे मम्मी व्यवस्थित गूळ खिसत होती. मोठ्या खिसणीनेच गूळ खिसायचा व ओलं काही लागून द्यायचं नाही अनारसं करताना. सगळं एकदम पुसून व्यवस्थित घ्यायचं स्वच्छ करून. इथे तुम्ही बघू शकता आईने पातेल्यामध्ये झालेलं पीठ सर्व काढून घेतलं. मम्मीने जो गूळ खिसला होता एकदम मस्त तो त्यामध्ये टाकून घेतला व एकदम व्यवस्थित मळून घेतलं. स्वच्छ हात वगैरे धुवून ओलं काही लागून द्यायचं नाही. परत सांगते, ओलं काही लागून द्यायचं नाही, व्यवस्थित मळून घ्यायचं. कारण ओलं लागलं की अनारसे आपले व्यवस्थित होत नाही, कारण गुळाला नंतर पाणी सुटतं, पण ओलं पाणी लागल्यावरती ते आधीच पाणी सुटल्यावरती आपल्याला अंदाज येत नाही, मग पीठ पातळ होतं. इथे व्यवस्थित मम्मीने बघू शकता कसे हात करून ती मळतीये व्यवस्थित. मग असे लाडू बनवून घ्यायचे मोठे मोठे आकाराचे. मग पातेल्यामध्ये एका ठेवायचे एकदम पॅक बंद डब्यामध्ये. उरलेल्या पिठाचं देखील आईने व्यवस्थित गोळा मळून घेतला. तुम्ही बघू शकता आईने सर्व पीठ एकत्र केलं व त्याचे मोठे मोठे असे गोळे बनवून घेतले. ते गोळे व्यवस्थित दाबून मस्तपैकी बनवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, हे सर्व गोळे तिने एका भांड्यात ठेवले. एकदम पॅक बंद डब्यामध्ये किंवा एका पातेल्यामध्ये ठेवायचं. नंतर एक दिवसानंतर आम्ही एक दिवस तसंच ठेवलं, मग घेतलं, खसखस घेतली एका ताटामध्ये. तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे पीठ होतं. जर नाही तुमचं थोडंसं कडक झालं तर मग त्याला थोडंसं दूध लावून मळून घ्यायचं व्यवस्थित. अशा प्रकारे अनारसे व्यवस्थित थापून घ्यायचे. खसखस लावायची, खसखस बघून घ्यायची बरं का. काही काही वेळेस खसखशीमध्ये खडे किंवा आळ्या वगैरे निघू शकतात, त्याची काळजी घ्यायची आपणच. व्यवस्थित असं हे करून घ्यायचं, टॅप टॅप करून गोळे अनारसे थापून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता आई कसे बोटं वगैरे तिचे आहेत. तुम्ही बघू शकता आता मम्मीने कढई ठेवली आहे तापायला. इथे चाळण घेतली होती, त्याखाली ताट ठेवलं होतं, म्हणजे आपलं तेल नितळून जाईल अनारशाचं. तुम्ही मंद आचेवरती तळायचे. ह्यामध्ये तेल टाकून घ्यायचं व्यवस्थित. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि अनारसं टाकायच्या आधी थोडंसं पीठ टाकून चेक करायचं की तेल तापलं आहे का नाही, आणि मग अनारसं टाकायला घ्यायचं. आणि मग इथे तुम्ही बघू शकता अनारसं मम्मीने टाकलं. आता जी खसखशीची बाजू असती ती वरती आणि जी प्लेन बाजू असते ती खाली टाकायची, असं टाकायचं. आणि मग तेल सारखं त्याच्यावरती टाकत राहायचं, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात. मग वरतनं असं एकदम पलटी नाही करायचं अनारसं, तेल टाकत राहायचं. अनारसं एकदम फुगतात व्यवस्थित. अनारसं लालसर झालं की मग काढून घ्यायचं. तेल नितळायचं त्याचं, पण काढताना व्यवस्थित काढा. काही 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 वेळेस अनारसं पातळ होतं ना, त्यावेळेस ते तुटूही शकतं. काढताना व्यवस्थित काढून घ्यायचं अनारसं जाळीमध्ये. तुम्ही बघू शकता इथे मम्मीने कसं काढलं आहे. आता आम्ही बाकीचे अनारसे देखील तळून घेतो व आता तुम्हाला सगळे अनारसे झाले की दाखवते. तोवर मम्मी सगळे अनारसे तळून घेते. ते आपले अनारसे रेडी आहेत. या एकदम खुशखुशीत व मस्त झालेले आहेत. या आपण सगळे खाऊया. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटूया उद्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.